रायगड जिल्हा पेण तालुक्यातील दादर सागरी पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस कर्मचारी बंदूक साफ करताना अचानक गोळी सुटल्याने जखमी झाली आहे. बंदूक साफ करताना पायाला गोळी लागली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदर महिला पोलीस यांना उपजिल्हा रुग्णालय पेण येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार दादर सागरी पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस कर्मचारी नूतन रामचंद्र लाड या पोलीस स्टेशनमध्येच बंदूक सर्व्हिसिंग करत असताना अचानक बंदुकीची गोळी सुटली. सदर गोळी नूतन लाड यांच्या पायाला घासून गेल्याने त्या जखमी झाल्या आहेत. त्यांना त्वरित पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र नंतर त्यांना अधिक उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. सदर घटना समजताच रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोम्पे, दादर सागरी प्रभारी अधिकारी नागेश कदम आदींनी तात्काळ रुग्णालयामध्ये भेट दिली. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास दादर सागरी पोलीस करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.